महाराष्ट्राला जसा जाज्वल्य संघर्षाचा इतिहास लाभला आहे, तशी या इतिहासाला कालचक्राच्या अंधारातून मुक्त करत त्यावर प्रकाश टाकणाऱ्या इतिहासकारांची परंपराही लाभली आहे. महाराष्ट्राच्या अशा थोर इतिहास संशोधनाच्या परंपरेतील एक तपस्वी व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर जयसिंगराव पवार होय, ज्यांनी आयुष्यभर इतिहास संशोधनाचा ध्यास घेतला आणि आपल्या तत्वांशी प्रामाणिक राहून इतिहास लेखनावर अव्यभिचारी निष्ठा ठेवली. अशा धैर्यशील परंपरेचे डॉक्टर पवार एक पाईक आहेत. सांगली जिल्ह्यात जन्माला आलेल्या डॉक्टर जयसिंगराव भाऊसाहेब पवार यांनी 1964 मध्ये इतिहास या विषयात MA ही पदवी विद्यापीठात प्रथम येऊन मिळवली. MA झाल्यावर शिवाजी विद्यापीठाचे पहिले कुलगुरू व थोर इतिहास संशोधक डॉक्टर आप्पासाहेब पवार यांनी त्यांची मराठा इतिहास विभागात संशोधन सहाय्यक म्हणून 1964 साली निवड केली. वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी डॉक्टर पवारांच्या हाती शिवकालीन इतिहासाची कागदपत्र पडली आणि प्राध्यापक व्हायला निघालेले डॉक्टर पवार ऐन तारुण्यात इतिहास संशोधक बनले. शिवाजी विद्यापीठातील संशोधन प्रशिक्षणामुळे डॉक्टर पवारांची संशोधक म्हणून जडणघडण झाली. वयाच्या अवघ्या 24व्या वर्षी डॉक्टर पवार यांनी इतिहासात उपेक्षित राहिलेल्या कोल्हापूरकर महाराणी जिजाबाई यांचा इतिहास आपल्या पहिल्या शोधनिबंधातून प्रथम प्रकाशात आणला. या त्यांच्या शोधांचं कौतुक थोर इतिहासकार श्री न. र. फाटक यांनी खुल्या अधिवेशनात सर्वोत्कृष्ट शोधनिबंध म्हणून केलं आणि इतिहास संशोधक म्हणून डॉक्टर पवारांनी सुरू केलेल्या वाटचालीत हा शोधनिबंध मैलाचा दगड ठरला. शिवाजी विद्यापीठाच्या सेवेत असतानाच डॉक्टर पवार यांना थोर इतिहास पंडित सेतू माधवराव पगडी आणि इतिहास संशोधक वासी बेंद्रे यांचा प्रदीर्घ सहवास लाभला. ते एक प्रकारचं संशोधन प्रशिक्षणच होतं. डॉक्टर पवार या दोन्ही विद्वानांना आपल्या गुरुस्थानी मानतात. इतिहास संशोधन क्षेत्रातील पहिले धडे डॉक्टर आप्पासाहेब पवार, पंडित सेतू माधवराव पगडी व वासी बेंद्रे यांच्याकडून घेतले असं डॉक्टर पवार कृतज्ञतेनं नमूद करतात. डॉक्टर पवार यांनी आपल्या संशोधकीय वाटचालीत अनेक इतिहास परिषदांच्या व्यासपीठावरून 45हून अधिक शोधनिबंध सादर केले आहेत. यात मराठेशाहीच्या अज्ञात पैलूंवर संशोधन करून मराठा इतिहासाची पुनर्मांडणी केली आहे. यात शिवरायांनी घडवून आणलेली सामाजिक क्रांती, शिवराज्याभिषेकाचा अन्वयार्थ, सूर्याजी पिसाळ फितुरीतून दोषमुक्त, संभाजी महाराज व राजाराम महाराजांच्या अज्ञात राण्या, छत्रपती राजारामाचा अनौरस पुत्र राजा कर्ण यासारख्या अनेक अज्ञात विषयांवर प्रकाश टाकला. 1992 मध्ये डॉक्टर पवारांनी The Maratha State Under Rajaram या विषयावर PhD ही पदवी प्राप्त केली. विशेष म्हणजे शिवाजी विद्यापीठाच्या इतिहासातील विदाऊट गाईड PhD सादर केलेला हा पहिला व शेवटचा प्रबंध होता. डॉक्टर पवार यांनी 1965 मध्ये हातामध्ये घेतलेली लेखणी आजतागायत खाली ठेवलेली नाही. स्वाभाविकच त्यांची ग्रंथसंपदा विपुल झाली आहे. डॉक्टर पवारांनी आपल्या कारकिर्दीत 32 इतिहास ग्रंथांचं लेखन केलं आहे. त्यामध्ये शिवछत्रपती, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, महाराणी ताराबाई, सेनापती संताजी घोरपडे, राजर्षी शाहू छत्रपती, क्रांतिसिंह नाना पाटील इत्यादी विषयांवरील ग्रंथ प्रामुख्यानं सांगता येतील. शाहू संशोधन केंद्राचा संचालक म्हणून डॉक्टर पवार यांनी 12 खंडांचं संपादन केलं आहे. यामध्ये प्रोफेसर लठ्ठ्यांचं शाहू चरित्र, लाटकर शास्त्रीकृत संस्कृतमधील शाहू चरित्र, डॉक्टर बाळकृष्ण स्मृतिग्रंथ, डॉक्टर बाळकृष्णांचा शिवाजी the great ग्रंथ, इंग्रजी व मराठी क्षात्र जगद्गुरूंचं विचारदर्शन, कोल्हापूरचा पंचखंडात्मक इतिहास हे विशेष उल्लेखनीय ग्रंथ आहेत. डॉक्टर पवारांनी लिहिलेल्या अनेक ग्रंथांना विविध संस्थांनी पुरस्कार देऊन गौरवला आहे. आजवर सामाजिक व साहित्य क्षेत्रात केलेल्या कामगिरीबद्दल डॉक्टर पवारांना एकूण 30 पुरस्कार मिळाले आहेत. त्यापैकी काही असे: जिजामाता विद्वत गौरव पुरस्कार, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे पुरस्कार, कोल्हापूर भूषण पुरस्कार, फुले आंबेडकर साहित्य पुरस्कार, आचार्य अत्रे साहित्य पुरस्कार, सत्यशोधक दिनकर जवळकर पुरस्कार, मराठा मंदिर जीवन गौरव पुरस्कार, भाई वैद्य पुरस्कार हे विशेष उल्लेखनीय पुरस्कार आहेत. महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेल्या आणि डॉक्टर चौधरी नावाच्या गृहस्थाने संपादित केलेल्या कोल्हापूर गॅझेटियरमध्ये राजर्षी शाहू महाराजांचं चारित्र्य हनन करण्याचा हेतुपुरस्सर प्रयत्न केला होता. डॉक्टर पवारांनी पुराव्यानिशी हे विकृतीकरण खोडून काढून शासनाला सत्य इतिहासावर आधारित नवा मजकूर गॅझेटियरमध्ये घालण्यास भाग पाडलं. अशा प्रकारे राजर्षी शाहूंवर झालेल्या अन्यायाचं निवारण करण्यात डॉक्टर पवार यशस्वी झाले. 1989-90 मध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या हौतात्म्याची त्रिशताब्दी सर्वत्र साजरी केली गेली. त्यानिमित्ताने डॉक्टर पवार यांनी छत्रपती संभाजी स्मारक ग्रंथ प्रकाशित करून स्वराज्याच्या या दुसऱ्या छत्रपतीच्या व्यक्तिमत्वावर व कामगिरीवर अनेक अंगांनी प्रकाश टाकून त्यांची तेजस्वी, पराक्रमी व स्वातंत्र्यप्रेमी प्रतिमा समाजासमोर सादर केली. या ग्रंथाला डॉक्टर पवार यांनी 165 पानांची विवेचक प्रस्तावना लिहून संभाजी महाराजांवरील आरोपांचं खंडन केलं. अशा प्रकारचा स्मारक ग्रंथ हा मराठीतील पहिला ग्रंथ आहे, ज्याने धर्मवीर संभाजी महाराजांना स्वातंत्र्यवीर ठरवलं गेलं. मराठ्यांचं स्वातंत्र्य युद्ध 1681 ते 1707 हे मराठ्यांच्या इतिहासातील सुवर्णयुग मानलं जातं. छत्रपती संभाजी, छत्रपती राजाराम व महाराणी ताराबाई हे या युगाचे खरे नायक आहेत. पैकी छत्रपती संभाजी राजांवर बऱ्यापैकी चरित्र ग्रंथ निर्माण झाले असले तरी राजाराम महाराज व महाराणी ताराबाई यांची चरित्र उपेक्षित राहिली होती. डॉक्टर पवारांनी सतत 10 वर्ष संशोधन करून शिवपुत्र राजाराम महाराज हा बृहत चरित्र ग्रंथ लिहून प्रकाशित केला. मराठ्यांच्या इतिहासातील हे पहिलं राजाराम चरित्र होय. या ग्रंथात राजाराम महाराजांच्या राजनैतिक मुत्सद्देगिरीवर प्रथमच प्रकाश टाकला गेला. महाराष्ट्र शासनाचा इतिहासातील सर्वोत्कृष्ट ग्रंथ म्हणून राजाराम चरित्रास पुरस्कार मिळाला. डॉक्टर रिचर्ड इटन या अमेरिकन इतिहासकाराच्या मते महाराणी ताराबाईंच्या पराक्रमाला जगाच्या इतिहासात तोड नाही.
आशिया खंडातील सर्वात बलाढ्य सत्ताधीश औरंगजेब बादशहाशी मराठ्यांच्या या राणीनं 7 वर्ष लष्करी संघर्ष करून त्यांना पराभूत केलं. तिचं चरित्र कोणाही इतिहासकारानं लिहिलं नव्हतं. डॉक्टर पवारांनी 15 वर्ष संशोधन करून मराठीतील पहिलं ताराबाई चरित्र लिहून प्रकाशित केलं. हा ग्रंथ सुमारे 800 पानांचा म्हणजे डॉक्टर पवारांच्या कामगिरीतील मॅग्नम ओपस मानला जातो. या ग्रंथालाही महाराष्ट्र शासनानं पुरस्कार देऊन गौरवला आहे. राजर्षी शाहू यांच्याविषयी वाटणाऱ्या अपार कृतज्ञतेच्या भावनेनं डॉक्टर पवारांनी राजर्षी शाहू पंचखंडात्मक स्मारक ग्रंथ प्रसिद्ध केला. सुमारे 2000 पानांचा व 500च्या छायाचित्रांचा मराठीतील हा पहिला बृहत स्मारक ग्रंथ आहे. माननीय Sharad Pawar साहेबांच्या प्रेरणेनं शाहू चरित्र विविध भाषांमध्ये आणण्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प डॉक्टर पवारांनी हाती घेतला असून त्यांनी आजवर मराठी, कन्नड, कोकणी, तेलुगू, गुजराती, सिंधी, बंगाली, तामिळ इत्यादी भारतीय भाषात व इंग्रजी, जर्मन, इटालियन, रशियन अशा विदेशी भाषात शाहू चरित्र आणलं आहे. जगातील एकूण 25 भाषांमध्ये शाहू चरित्र आणण्याचा डॉक्टर पवार यांचा मानस असून हा मराठी साहित्य क्षेत्रातील एक विक्रमच मानला जाईल. डॉक्टर पवारांच्या शाहू ग्रंथामुळे फुले आंबेडकर या शृंखलेतील मधला शाहूंचा दुवा अधिक प्रकाशमान झाला. शाहूंच्या युगकार्याचे अनेक अज्ञात पैलू प्रकाशात आले. हा ग्रंथ महाराष्ट्रात घरोघरी गेला आणि फुले शाहू आंबेडकर हा महाराष्ट्राचा ब्रँड तयार झाला. महाराष्ट्राच्या इतिहासाचं संशोधन व त्याद्वारे समाज प्रबोधन या उद्दिष्टाने डॉक्टर पवार यांनी 1992 मध्ये महाराष्ट्र इतिहास प्रबोधिनी या संस्थेची स्थापना केली. इतिहासाला वाहिलेली ही दक्षिण महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था आहे. डॉक्टर जयसिंगराव पवारांच्या कारकिर्दीत महाराष्ट्रात इतिहासाबद्दल अनेक वाद निर्माण झाले. या वादामुळे महाराष्ट्राचं सांस्कृतिक व सामाजिक जीवन ढवळून निघालं. या वादांमध्ये डॉक्टर पवार यांनी संशोधन करून सत्य इतिहास समाजासमोर मांडला. डॉक्टर पवारांच्या सत्यान्वेषी इतिहास लेखनाचा गाभा हा इतिहासातील दुर्लक्षित वंचित घटकांना न्याय मिळवून देणं, त्यांच्या कार्याची इतिहास लेखनात नोंद करणं आणि या सर्वातून समाज प्रबोधन करणं हा आहे. म्हणूनच त्यांच्या आयुष्याचं आणि त्यांनी स्थापन केलेल्या महाराष्ट्र इतिहास प्रबोधिनी या संस्थेचं ब्रीद इतिहासो हि राष्ट्रस्य समाजस्य प्रबोधकः असं आहे. हेच डॉक्टर पवार यांच्या इतिहास लेखनाचं सूत्र आहे. डॉक्टर जयसिंगराव भाऊसाहेब पवार यांना Yashwantrao Chavan सेंटरचा Yashwantrao Chavan राज्यस्तरीय पुरस्कार 2024 देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.